तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आता शुभ सकाळ पण नाही म्हणून जमत, कारण 12च्या पुढे टायमिंग गेलं या. एक एक वर्ष टायमिंग गेलं. परत डबा पहिल्यांदा केलं, शाळेला वाटं लावलं. शाळा पुढं काय महत्त्वाचं नाही, त्यांना अगोदर शाळेला वाटं लावलं म्हणजे बाकीची कामं आपल्याला पण सुचते ती. तर घेतलंय बघा आता तुम्हाला हो का, पुसून घेतलंय असं. देवपूजा आज मी करणार आहे. मी म्हणले ताईला मी करते देवपूजा. आता देव भरपूर आहेत बरं का. आता हाय त्या ताई पण बरं का, हो इथं ताई आहे त्या मागं. आता देवपूजा करायची आहे म्हणून पहिल्यांदा म्हणलं स्वच्छ असं पुसून घ्यावं आणि मग काय असेल ती पुढचं. आज मंगळवार आहे आणि ताईनं आज मंगळवार पण केलाय.
मंगळवार धरायला सांगितलंय.
धराय सांगितलंय गुरुंनी, मग त्यांनी मंगळवार केलाय, मग मंगळवारचीच पूजा करावं म्हणलं.
आज 8 दिवस झालं कार्यक्रमाला आपल्या.
बघा की.
बघत बघत 8 दिवस झालं चालू आहे. आता हिला म्हणलं की देवा पूजून शिना तर बघूया आज एकटी कशी देवा पुसती कशी नाही ती.
मी दाखवणार की. मला पण आवड आहे बरं का देवाची, पण कसं आहे ताईवर असते त्या जबाबदारी, ताई पार पडते त्या, मग आपण कुठं तर थोडं दुर्लक्ष होतच की हो. आता कोण तर करतं या म्हणून मी लय असं डोक्यात घेत नाही. आणि मोठे येते त्यात म्हणून वाटतं की, पण ताई काय म्हणते त्या मोठं असं आणि बारकं असं काय नसतं, तू पण करत जा, तुझी पण काय तर जबाबदारी आहे. ही आपल्या सासू सासऱ्याकडनं आले म्हणले आपल्या दोघीला करणं भागच आहे. तर कशा मस्तपैकी अशा मूर्ती आहे त्या बघा. नुसता देवावर बघितला तर माणसाच्या मनात बसावं. तर हे असं आमचं बघा देवघर आहे. कसं आहे बघा, कशा मूर्ती आहे त्या. ती खंडोबाची मूर्ती आहे, आम्हाला पालीचा खंडोबा आहे बघा. स्वामींचं तर तुम्हाला माहीतच आहे, स्वामींचा आशीर्वाद आमच्यावर आहे म्हणून कुठं तर आम्ही संकटाशी तोंड देतोया. तर ही ताईनं नारळ नारळ म्हणजे ह्याला लक्ष्मीच म्हणायचं बरं का. त्याची पण पूजा ती आता मार्गशीर्ष महिन्यातलं पण गुरुवार आले तर पूजा ती मांडलेली ती सगळं. आणि आज ताईनं नवीनच एकच मला सांगितलंय, त्यांचं नियोजन आहे तसं, तर आम्ही स्वामींचं पारायण बसवा म्हणतोय बरं का. असं नियोजन चालू आहे आमचं, कसं होईल तसं बरं का. आता स्वामींवरच सुपवून द्यायचं, कारण काय काय गोष्टी असते ते आपण म्हणतो करायचं आहे, पण ज्यावेळेस योग्य वेळ येते ना त्यावेळेसच होतं.
काय करणार आहे आता म्हणजे गुरुवार चालू करणार, दोघी संघच गुरुवार चालू करणार आहेत उपास. आणि ती जी काय आम्हाला माहिती नाही ती माहिती घेऊन शिना काय असेल ती नित्यनियमानं पूजा पण आम्ही व्यवस्थित करणार. बहिणीनं कसं आहे, आजपर्यंत लय बेकार संकट आले, ती जी काय आली ती ती तोंड देत आली, मी मला माहित आहे ती. मग हिला काय म्हणलं, मी एकटी करते, आपण दोघी पण करूया, बघ त्यातनं तुला काय मिळतंय परत मला सांग म्हटलं.
नाही खरंच बरं का, ताईचं कसं असतं, स्वतः जी करते त्या ती माझ्याकडनं पण करून घ्यायला बघते त्या, कारण त्यांना कुठं तर वाटतं ना माझं पण कुठं तर चांगलं हो. संकटही कुणाला येत नाही, ते सगळ्याला येते. ते मनुष्य जीवन आहे म्हणल्यावर चढ उतार राहतोच, नेहमी अडचणी येतच राहते त्या, त्यातनं पण कुठं तर मार्ग, मग मार्गासाठी हो का ह्या इथं आपलं स्वामी इथं बा, म्हणजे आमचं ही देव सगळंच बरं का. जे आराधखाना झाला खरंच बरं का, एवढं म्हणजे असं भारी वाटलं. आणि आता एक एक आम्ही करणारच आहे, त्यात सवासण्याचा कार्यक्रम तुम्हाला माहीतच आहे, आम्ही करणार आहे. ते ताई ताई करल तसं बरं का, पण त्यांच्या मागं मी पण हाय, कुठं तर वाटचाल चालू आहे. आपल्याला होतंय तेवढं आपण करायचं, भले आपल्याला त्यातलं ज्ञान नसू द्या, पण
हात न होतंय तेवढं तरी करायचं.
करायचं. नाही असं नाही, कुठल्या गोष्टीला आडवं चालायचं नाही किंवा आपल्याला येतच नाही म्हणून असं पण करून जमत नाही. आज त्यांनी मला सांगितलंय असं कर तसं कर, पुढल्या टायमिंगला मला येईल ना, हे असं मग मनात ठेवलं ना होतंय सगळं बरोबर. आणि त्यात कसं म्हणता आता तुम्ही म्हणचाल ही उपास धरणं, ही देवपूजा तुमचं कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, हे आहे खेड्याचं वातावरण. आम्ही जे काय असेल ते आमचं श्रद्धा, काय आम्हाला आत्मविश्वास आम्हाला कुठनं कुठनं भेटत असेल तर हो हे आमचे खरंच बरं का गुरु माऊली सगळं सगळं ही देवापासूनच आहे. होय ताई?
सगळं काय असेल ते मार्गदर्शन आमचं हीच आहे बघा.
हां
काय असेल ते लय भटकलो लय पडलो, पण पळून पळून शेवटी हाती काय लागलं नाही. परत शेवट कळालं की पळून काही गावत नाही. मन शांत ठेवणं आणि देवाला मागणं मागणं हीच खरं आहे.
खरं तीच आहे. लय लय अशा घटना आमच्यासोबत घडून गेल्या त्या देवावर आणि डॉक्टरवर असं अवलंबून असताना आम्ही दोघांचा पण धावा केलाय. ज्यावेळेस आमचं सासू सासरं ज्यावेळेस आम्ही दवाखान्यात होतो त्यावेळेस आम्हाला पण डॉक्टर खरंच बरं का, ज्यावेळेस शेवटची स्टेप येऊन गाठती त्यावेळेस म्हणतो माणूस आमच्या काय हातात नाही, सगळं देवाच्या हातात आहे. त्या डॉक्टरांना सुद्धा म्हणावं लागतं की देवांच्या हातात आहे. मग तुम्ही विचार करा की देव ही नाही तर किंवा असं नाही, असं काय नाही बरं का. श्रद्धा ही असावी माणसाची, थोडंफार देवाकडं पण लक्ष इथून तिथून नाही तर लांबून लांबून लोक आपल्या पंढरपूरच्या पांडुरंगाला येते ती.
पांडुरंगाला येते ते
आता आपल्याकडची बीडकडे जाऊ द्या, ताईला म्हणलं आपण इथनंच जरी बीडला त्या भागात आपण सहजासहजी गेलो, माऊली शिवाय बोलत पण नाही ती.
माऊलीशिवाय बोलत नाही ते,
जरी आपण लहान व्यक्ती असलो आणि जरी म्हणलं आपण पंढरपूरला आलोया, पाय धरल्याशिवाय राहत नाही ती मित्रांनो, भले ती मोठी असू द्या, वयस्कर माणसं सुद्धा तशी करते ती. मस्त आपल्याला ही होतं, पण त्यांची ती आपल्यामध्ये ते पांडुरंग बघते ती, का तर आपण त्या भागात आलेला असतो, आलेला असतो.
रावळातनं ते आलेलो आहे, त्या वाळूतनं आपण फिरलेलो आहे, त्यामुळं त्या भागातला असल्यामुळं आपल्याला माऊली ह्या रूपात ती बघते ती.
बघते ते. खरंच बरं का, आदर पाहिजे नेहमी, कुठल्या पण गोष्टीला आदर पाहिजे. मग ती काय पण असू द्या, आपल्या बहिणीसनी आईला बोलताना नेहमी आदर असावा बघा माणसाचा. आणि माझं एक नियोजन आहे बरं का, मला एवढं बरं का, एवढं मी इथं आहे, एवढे पंढरपूरच्या हद्दीत आहे, तर जवळ आसपास असती, पण अजून मी विठ्ठलाचं दर्शन घेतलं नाही. तर मला ती एक दिवस जायचं आहे. मी मामीला पण बोलून दाखवलं होतं, तर आपण जाऊया पहाटेच्याला, दर्शन चांगलं भेटतं.
जायचं
तुम्ही पण या, आपण मिळून जाऊया, खरंच जाऊया.
जाय की.
कारण अर्थच नाही त्या जीवनाला की जिथं आपण राहून सुद्धा आपण ज्या विठ्ठलाचं दर्शन घेतलं नाही. खरंच ज्यावेळेस
लांब मुख दर्शन घेतलंय, पण हिची इच्छा आहे की पांडुरंगाच्या पायाला हात लावायचा तर
हा बऱ्याच जणांनी पांडुरंगाच्या चरणाचं दर्शन घेतलंय आणि तिने मला सांगताना मला वाईट वाटतं ना, मी घेतलं ना, मी असून इथं जवळ आसपास तर मला घेतलं इथं पण असू द्या, पण आता थोडी थोडी नाही, कितीतरी लाखोन भाविक इथं पायी चालत आळंदी देहूतनं आलती का तर दर्शन घेण्यासाठी, त्या विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी.
घेतलंय. अगं पांडुरंग हित आहे ग, येते ती घ्या.
मग आपण तर का, आपण कशासाठी मागं राहायचं म्हणून म्हणते जाऊया,
जाऊया जाऊया, बोलत बोलत लय टायमिंग वाढला. बघूया चला ही देवपूजा कशी करते ती.
बघूया बघूया. करायचं आहे देवदर्शन, सगळंच करायचं आहे, देवपूजा पण करायची.
तिथं ती परात आहे, ती घर कळशी आहे, परातीत सगळं देव आधी काढून घे, तिथं ती फडकं आहे, तुला सांगते तसं कर.
बघा घेते, सांगाल तसंच करावं लागणार आहे, कारण भरपूर अशा मूर्ती आहेत, त्या कुठल्या स्थानी कुठली ठेवायची ती पाहिजे ना. आणि बघा ही पितळेची परात, पितळेची भांडी. आता ही आहे ती आमच्या सासूची, आणि सासूची पण म्हणलं तर सासूच्या सासूची म्हणलं तरी चालेल, आत्याचीच आहे का?
नाही नाही, मग आत्याच्या हातची आहे, आत्याच्या हातची परात आहे आपल्या ही.
आहे काय? तर ताईला माहित आहे ना बरंचसं त्यातलं, कारण ताई माझ्या अगोदर तुम्ही आलाय त्यामुळे तुम्हाला सगळं बरं.
आत्याची परात आहे. तिला काय माहित नाही बहिणीनं, मला सगळं माहित आहे. मला आत्यानं सगळं सांगितलंय, भांडं आपलं कुठलं आहे कुठलं नाही सगळं काय मला माहिती आहे. तर बघूया आपण मागितल्या कॅमेऱ्याने ही कशी देव पुसतीय. हे आता असं तिनं सगळं काय असते ते देव घेतले तर का खाली. आता ही सगळं स्वच्छ धुणार ती. आधी काय कर माय बाई, ही सगळी खाली तुला सांगते शेजणी. आणि जी काय त्यांना भंडारा लावलेला आहे ते आधी पुसून घ्यायचा आणि मग त्यांना धुवून पुसून आधी भंडारा हातानं काढायचा पुसून शिना, परत तांब्या भरून घेऊन शिना मायबाईवर पाणी हे करायचं, धुवून घेऊन शिना मग परत तिथं गोपीचंद आहे, आधी गोपीचंद लावायचा, त्याच्यावरनं भंडारा लावायचा आणि त्याच्यावर मग कुंकू लावायचं.
बरोबर तसंच करते, आधी स्वच्छ देवारा घेते
ती फुलं ही एका साईडला घे खाली सगळी.
हा.
तर बहिणीनं असं चालू आहे हिचं हळूहळू देवपूजा कशी करायची कशी नाही ती करते, पण नवीन आता इथं देव असल्यामुळं कसं करायचं तिला काय कळलं नाही, तर तिला शिकवायचं चालू आहे. कसं केलं कसं नाही सांगा कमेंटमध्ये, आणि आम्ही दोघी कसं आहे ती पण सांगा. होय.
सांगा सांगा नक्की.